मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
आता टी व्हीवर ऐकलंय की काही नगरपंचायती, काही नगरपालिकांच्या निवडणुका, काही वॉर्डाच्या निवडणुका रद्द करतायत. काय लावलंय सरकारने? कशाचा गोंधळ घालताय? व्यवस्थित म्हणजे आम्ही जन्मल्यापासून राजकारण बघतोय आणि आम्ही पण निवडणुका बघतोय. अजून एक तासांनी कलेक्टरांशी बोललं तर कलेक्टर म्हणतात एक तासांनी अजून गोष्टी क्लिअर होतील. काय लावलेलं आहे? अख्खं प्रशासनाला तुम्ही कन्फ्युजनमध्ये टाकून दिलेलं आहे, सगळ्या लोकांना कन्फ्युजनमध्ये टाकून दिलेलं आहे. मिली भगत ही भाजप आणि निवडणूक आयोगाची मिली भगत हा गोंधळ घालण्याचा आहे. हे सगळं थांबलं पाहिजे आणि व्यवस्थित कोर्टाने जसं सांगितलं की आता इलेक्शन थांबणार नाही, निवडणुका झाल्या पाहिजे, तर मग होऊ देत ना निवडणुका, काय हरकत आहे? हे मिली भगतची खिचडी जरा बंद करा. शासनानं कान उघडून, डोळे उघडून सगळं ऐका, बघा. असं चालत नाही. एवढे अरेरावी करण्याचा मतलब नाही रे बाबांनो. लोकांना कन्फ्युजन मध्ये टाकू नका आणि जे काही इन्स्ट्रक्शन द्यायचे ते व्यवस्थित द्या. जय हिंद, जय Maharashtra.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.